तरुणांनी दिले जीवदान. टाकळसिंग वजा येथे आज एका अनोळखी मुलाला पुरात वाहून आल्याने खळबळ उडाली. गावातील प्रसंगावधानी तरुणांनी धाडसाने या मुलाला पाण्याबाहेर काढून त्याचे प्राण वाचवले. मुलाच्या छातीत पाणी गेल्याने तो बोलू शकत नसून त्याला पुढील उपचारासाठी आष्टी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळच्या सुमारास एका अनोळखी मुलाला गावाजवळील पुरात वाहत असल्याचे काही तरुणांच्या निदर्शनास आले. क्षणाचाही विलंब न करता केदार जगताप, रवींद्र जगताप, विनोद जगताप, दादा जगताप आणि मनोज जगताप या तरुणांनी जीवाची पर्वा न करता पाण्यात उडी घेऊन मुलाला सुखरूप बाहेर काढले. घटनेची माहिती मिळताच देविदास आबा धस यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मुलाला तातडीने टाकळसिंग येथील सरकारी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र त्याच्या छातीत पाणी साचल्याने आणि तो बोलू शकत नसल्याने प्राथमिक उपचारानंतर त्याला पुढील उपचारासाठी आष्टी येथील रुग्णालयात हलविण्यात आले आहे. मुलाची ओळख पटवण्याचे काम सुरू असून या धाडसी तरुणांच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. पत्रकार किरण पोकळे, आष्टी.
अय भैया, तुझं नाव काय आहे नाव?
अरे देव, काहीच बोला नाही, ते छाती बिती वाकडी झाली.
असं आहे.
तो हात लावून छाती एका साईडने बाहेर निघली सगळी.
असं आहे होय.
फुगली पलीकडून फुगली आली.
मग ऐक ना.
आहे का काय मला ती बी
साहेबाला सांग फोन करून, असं असं आहे आणि त्याला ॲडमिट करावं लागेल मला.
लागले काय लागते.
हम्म.